नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की तुमच्या बँकेला आधार कार्ड कसे लिंक करायचे. तसेच मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरची बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे. तेथे आल्यानंतर तुम्हाला एन पी सी आय असे सर्च करायचे आहे. मित्रांनो, सर्च केल्यानंतर तुमच्यापुढे असे पेज ओपन होईल. मित्रांनो, त्यानंतर ह्या पेजला आपण ओपन करून घ्यायचे आहे. मित्रांनो, ओपन केल्यानंतर स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर कंझ्युमरवर क्लिक करायचे आहे. कंझ्युमरवर क्लिक केल्यानंतर येथे भारत आधार सीडिंग एनेबल असे दिसत आहे. भारत आधार सीडिंग एनेबल ह्यावर क्लिक करायचे आहे मित्रांनो. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. मित्रांनो, इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. इथे सीडिंगवर क्लिक करायचे आहे. तेथून तुम्ही येथे बँक सिलेक्ट करायची आहे. पुन्हा अकाउंट नंबर टाकायचा आहे बँकेचा. इथे परत कन्फर्म बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर हा कॅप्चा कोड टाकायचा आहे. हा कॅप्चा कोड इथे टाकायचा आहे. नंतर प्रोसीडवर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, वर टाकलेली माहिती एकदा चेक आहे का नाही, तुमची माहिती करेक्ट आहे का नाही हे तुम्ही एकदा परत जाऊन तपासा. मित्रांनो, हे झाल्यानंतर तुमच्या आधार कार्डला तुमचे बँक अकाउंट लिंक होऊन जाईल. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ एक कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून एखाद्या महिलेला, आपल्या ताईला या व्हिडिओने मदत होईल. त्यामुळे मित्रांनो, ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपण अशाच दररोज नवीन नवीन माहिती घेऊन येत असतो. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.